नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. आदरणीय सन्माननीय मंत्री नितेश राणेजी, आम्ही पर्यावरणवादी. नाशिकमधील तपोवनातील झाडे वाचावीत याकरिता वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधत आहोत. याकरिता सयाजी शिंदे असतील किंवा मी माणिक शिंदे असेल, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून सरकारचं लक्ष याकडे वेधत आहोत. होय, आम्ही पर्यावरणवादीच आहोत, म्हणून आम्ही झाडं वाचवण्याकरिता प्रयत्न करत आहोत. पण आपण बकरी ईदच्या कापणाऱ्या बकऱ्याला मिठी पर्यावरणवाद्यांनी मारावी असा आपण आम्हाला सल्ला दिलेला आहे. मी आपणाला सांगू इच्छितो की आम्ही म्हसोबा पुढे जे बकरं कापलं जातं आहे त्या बकऱ्याला मिठी मारत नाही. आई मरगाई पुढे जे बकरं कापलं जातं आहे त्या बकऱ्याला आम्ही मिठी मारत नाही. त्यामुळे ईदच्या वेळी कापणाऱ्या बकऱ्याला मिठी मारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही पर्यावरणवादी आहोत, आम्ही झाडे वाचवत आहोत. आणि राहिला प्रश्न बकरीला मिठी मारण्याचा, तो अजेंडा आमचा नाही आणि तो सल्ला आम्हाला देण्यापेक्षा आपण ते आंदोलन करावं एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.